सकल मराठा समाजाचे नेते मनोज जरांगे पाटील यांचे मंचर बसस्थानकावर लवकरच आगमन आगमन होणार आहे. त्यासाठी त्यांच्या स्वागताची तयारी समोर दिसत आहे. पहा, हा क्रेन लावून त्यांच्या स्वागतासाठी सर्वात मोठा हार इथे तयार करून ठेवला आहे आणि पाच सहा क्रेनमध्ये फुलांची पुष्पवृष्टी करण्यासाठी जे सी बीद्वारे पुष्पवृष्टी होणार आहे आणि त्यांच्या स्वागतासाठी हजारो मराठा सकल समाजाचे मान्यवर यांनी मंचर बसस्थानकासमोर गर्दी केल्याचं दिसून येत आहे. त्यांची वाट पाहतात, मनोज जरांगे पाटील यांची वाट पाहतात आणि त्यांच्या स्वागतासाठी मंचर बसस्थानकासमोर मोठ्या प्रमाणात गर्दी आहे. उत्स्फूर्तपणे गर्दी केली आहे आणि त्यांच्या स्वागतासाठी मराठा सकल समाज आंबेगाव तालुका यांच्या वतीने क्रेन लावून एक मोठा भला मोठा पुष्पहार तयार केलेला दिसतोय आणि हे जे जे सी बी आहेत त्या जे सी बीमध्ये त्यांच्या पुष्पवृष्टी करण्यासाठी तयारी केली आहे आणि हे मंचर बसस्थानकासमोरील संपूर्ण दृश्य प्रेक्षकांना आपण दाखवत आहे.